नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर रोज रोज भाजीसाठी काय बनवायचं असा प्रश्न असतोच, कारण टिफिन असला तर टिफिनला तर रोज रोज सकाळी सकाळी तर भाजी काय बनवायची असा प्रश्न असतो, किंवा संध्याकाळच्या जेवणातही कधी कधी असं असतं की भाजीला घरात काहीच नसतं आणि काय बनवायचं आज असा प्रश्न असतोच सर्वांपुढे. तर आजची जी रेसिपी आहे ती अतिशय सोपी आणि चमचमीत अशी रेसिपी आहे, सर्वांनाच आवडेल अशी रेसिपी आहे ही. तर आज मी बनवणार आहे शेवभाजी. तर ही जी शेव आहे तर मी मार्केटमधून आणलेली ती यूज केली, तुम्ही घरी बनवली तरी पण चालेल. तर शेव बनवण्यासाठी पण डाळीचं पीठ, हळद, मीठ, थोडंसं लाल तिखट हे आणि पाणी ॲड करून आपण त्याची शेव पण बनवू क शकतो किंवा मार्केटमध्ये पण इझिली भेटते. तर घरात काहीच बनवायला नव्हतं आज, तर आज काय बनवायचं असा प्रश्न होता, मग म्हटलं चला शेवभाजी बनवू. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही भाजी आहे, अगदी चमचमीत अशी आणि थोडीशी तिखट बनवली आहे त्यामुळं त्याची टेस्ट पण छान येते. तर सर्वात आधी तर मी साधारणतः एक दोन कांदे मध्यम आकाराचे मोठे मोठे कट करून घेतलेत, कारण याच्यासाठी मी आता वाटण करणार आहे. तर त्यासाठी कांदा सर्वात आधी चिरून घेतला आणि त्यानंतर तो थोडासा परतून घेतला एक चमचाभर तेलामध्ये. आणि त्यानंतर टोमॅटो घेतला आहे, थोडंसं मोठ्या साईजचं होतं, मीडियम साईजचं असेल तर दोन टोमॅटो वापरले तरी चालेल. भाजीला आपल्याला किती क्वांटिटी करायची त्यानुसार आपण कमी जास्त गोष्टी करू शकतो. तर मी टोमॅटो चिरून घेतला, त्याच्या पण मोठ्या फोडी करून घेतले, त्या पण परतले. त्यानंतर साधारणतः एक दोन चमचे इतकं पांढरे तीळ घेतले आणि एक मोठा चमचा भरून खोबरं आहे खिसलेलं, डेसिकेटेड कोकोनट आहे तर ते घेतले आणि अर्धा इंच इतकं आलं आहे तर ते पण चिरून घेतलं, तर ते सर्व एकत्र परतून घेतले. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या आहेत त्या पण त्याच्यामध्ये परतून घेणार आहे मी. आणि साधारणतः एक पाच मिनिट आपल्याला हे परत एकदा परतून घ्यायचं. आणि जे तयार मिश्रण आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, त्याची अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट बनवून झाली की त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी साधारणतः एक दोन ते अडीच चमचे इतकं तेल घेतलं आहे. तेल थोडं जास्त लागतं या भाजीला, मिसळ असेल किंवा शेवभाजी असेल तर थोडीशी तर्री यावी लागते, त्यासाठी तेल थोडं जास्त लागतं. त्याच्यानंतर तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं, ते फुललं की त्यानंतर जे वाटण वाटून घेतलेलं होतं तर ते ॲड केलं आहे. अगदी झटपट होते ही रेसिपी.
आणि चवीला तर खूप छान लागते. आणि थोडंसं जे मिश्रण आहे तर ते वाटण परतून घेतलं, त्यानंतर लाल तिखट टाकलं आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, हळद टाकली आणि हे सर्व थोडंसं परतून घेतलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे आणि त्याच्यानंतर परत एकदा हे छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे भांडं होतं मिक्सरचं तर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि ते विसळून घेतलं होतं. तर ते पाणी थोडंसं ॲड केलं आहे कारण हे जे खा मिश्रण आहे तर ते थोडंसं लागत होतं. तर आपल्याला हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, तर मी वाटणामध्ये कोथिंबीर वापरली नव्हती त्यामुळे थोडीशी जास्त कोथिंबीर वापरली आहे आणि थोडीशी परतून घेतली. आणि त्याच्यानंतर काळा मसाला आहे तर तो साधारणतः एक दीड चमचा इतका टाकला आहे अंदाजे. आणि त्याच्यानंतर परत एकदा छान असं परतून घेणार आहे मी. तर अतिशय टेस्टी अशी भाजी तयार होते. काळ्या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही खूप जास्त तिखट नको नको असेल तर गोडा मसाला असेल किंवा अगदी किचन किंग मसाला आहे तो एक चमचाभर टाकला तरी पण छान टेस्ट येते. तर थोडंसं स्पायसी बनवायचं होतं मला, त्यामुळे मी काळा मसाला वापरला आहे आणि लाल तिखट पण मी थोडंसं जास्त वापरलं होतं. आणि पाणी जे आहे तर ते गरम पाणी वापरले, गरम पाण्यामुळे त्याला टेस्ट खूप छान येते भाजीला. आणि बघू शकता तुम्ही ग्रेव्ही जी आहे ती उकळली आहे आणि लगेचच त्यामध्ये मी शेव टाकून घेते आहे. तर आजची ही शेव भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की करून बघा. तर वरून मी थोडीशी शेव टाकली आहे आणि चटपटीत स्पायसी अशी शेवभाजी तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.